नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच गुरुवारी चाळीसगावमध्ये संतोष अण्णा आगोने यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये तुम्हाला कलरफुल काठेवाडी शेळ्या घ्यायला भेटतील. जर कोणाला कलरमध्ये शेळ्या लागत असतील, भरपूर जणांना आवड असते कलरमध्ये, भरपूर जणांच्या कमेंट पण असतात की आम्हाला कलरमध्ये रेवड्या कलर असेल, बाल्या कलर असेल किंवा लाल तेलंगीमध्ये मित्रांनो तुम्हाला शेळ्या घ्यायच्या असेल तर तुम्हाला त्या देखील शेळ्या मित्रांनो या गाडीमध्ये येत आहे. तुम्ही बघू शकतात मित्रांनो, टोटल एकसष्ट काठेवाडी शेळीचं माप असणार आहे. एकसष्टपैकी तुम्हाला तीस शेळ्या अशा गाभणी बघायला भेटतील आणि एकतीस शेळ्या मित्रांनो तुम्हाला दुधाच्या फुल पॉवरच्या शेळ्या मित्रांनो घ्यायला भेटतील. मित्रांनो, गुजरातमधील गीर जंगलची क्वालिटी कलरफुल शेळ्या तुम्हाला या घ्यायला भेटणार आहेत. जर कोणालाही ब्लॅक कलर वगैरे आवडत नसेल तर त्यांच्यासाठी खुशखबर आहे. तुम्हाला कलरमध्ये मित्रांनो ओरिजिनल जातीच्या काठेवाडी शेळ्याच मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटतील. फक्त मित्रांनो या कलरमध्ये असतात, पण ओरिजिनल जातीच्या काठेवाडीच असतात मित्रांनो. तुम्ही बघू शकतात क्वालिटी वगैरे. या पण बघा मित्रांनो, लाल तेलंगा शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. क्वालिटी बघा मित्रांनो, शेळींची चमक बघा अंगावरती, माप पण तुम्ही बघू शकतात मित्रांनो. सध्या खायला तिकडे देखील गुजरातमध्ये पाहिजे तसं नाही आहे, पण त्यांच्या तुलनेत आपल्याकडे मित्रांनो चारा भरपूर आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. जे तिकडे गुजरातमध्ये जो काही जंगल आहे, भावनगर असेल किंवा गीर जंगल असेल किंवा मग मित्रांनो जुनागड बोटाद, त्यांच्यापेक्षा मित्रांनो आपल्या भागामध्ये भरपूर खायला आहे. म्हणून मित्रांनो ही शेळी त्यांच्यापेक्षा आपल्याकडे जास्त मित्रांनो पॉवर करत असते. जे कोणी लोकं घेऊन गेले ज्यांनी पॉवरफुल मित्रांनो शेळीपालन केलेलं आहे तर त्यांचा अनुभव मित्रांनो तुम्हाला सांगतोय मी. बरेच लोकं आहेत कॉन्टॅक्टमध्ये जे सांगत असतात. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता क्वालिटी वगैरे, गड्डे वगैरे बघा शेळीचे. सध्या मित्रांनो अशाच गड्ड्यांचे शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. या बघा, एकदम तुम्हाला मित्रांनो क्वालिटीच्या शेळ्या उद्या घ्यायला भेटणार आहे संतोष अण्णा यांच्याकडे. जर कोणालाही शेळ्या घ्यायच्या असतील तर मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधा. शेळींची क्वालिटी बघा मित्रांनो, या बघा लाल तेलंग्या मित्रांनो, ह्या तेलंग्या शेळ्या देखील दुधाला खूप पॉवरफुल असतात, जबरदस्त दूध असतं यांना देखील. काठेवाडी म्हटल्यावर मित्रांनो दुधाचा विषयच नाही करायचा. हे बघा, ह्या पण लाल तेलंग्यामध्ये मित्रांनो भरपूर दिवसानंतर अशी गाडी येते लाल तेलंग्याची संपूर्ण. जर कोणाला घ्यायचे असल्यास लगेच संपर्क साधा. तुम्ही बघू शकता शेळींची क्वालिटी वगैरे. आता या शेळ्या मित्रांनो एका जागेवरती जमवल्या आहेत. जमवल्यानंतर तुम्हाला टोटल शेळ्या दाखवल्या जातात. या सगळ्या शेळ्या गाभणे तुम्हाला दाखवल्या जातात. टोटल एकतीस शेळ्या मित्रांनो गाभणे असणार आहेत. ही मित्रांनो गीर जंगलची क्वालिटी बघा, गीर म्हैस म्हटल्या जाते मित्रांनो हिला, बघू शकता तुम्ही. ही पण बघा मित्रांनो एकदम जबरदस्त क्वालिटीची. ही पण बघा मित्रांनो, पक्क्या मित्रांनो तोलावरच्या आलेल्या शेळ्या मित्रांनो दोन चार दिवसात जमतील अशा शेळ्या मित्रांनो तुम्हाला बघायला भेटतात. बघा कसे गड्डे लागलेले मित्रांनो. ही पण बघा मित्रांनो, हिची क्वालिटी एक नंबर क्वालिटी मित्रांनो. जर एकदम अजून मित्रांनो लय लागायच्या नरम येतात, ढिल्या कासी आहे. तुम्ही हे बघा एकदम साफसुथरी कास, एकसारखं सड पारंब्या. ही पण बघा मित्रांनो, ही पण तशीच लागायची जोर पण. त्याच्यानंतर ती बघा, ती एक तिकडे फिरवली ती, ती पण तशीच मित्रांनो लागायची. तुम्ही बघू शकतात लय लागायची अजून दोन चार दिवसात मित्रांनो या शेळ्या जमतील. अशा पा पॉवरफुल क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटतील. बघा या संपूर्ण एका जागेवरती जमवलेल्या आहेत त्यांनी शेळ्या, तुम्ही बघू शकतात.
या बघा कलरमध्ये शेळ्या एक नंबर लाल तेलंग्या मित्रांनो, भरपूर जणांना आवड असते लाल तेलंग्या शेळींची. तर मित्रांनो लाल तेलंग्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. फुल दुधाच्या पावरवाल्या शेळ्या मित्रांनो उद्या चाळीसगावमध्ये येत आहे. संतोष अण्णा आगोने यांच्या गाडीमध्ये मोबाईल मोबाईल नंबर दिलेला आहे. सागर भाऊ संतोष अण्णा दोघांचा दोघांशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, तुम्हाला घ्यायला भेटतील शेळ्या वगैरे. पुढे मित्रांनो गाडीमध्ये पण तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. या बघा ही गाडी भरलेली मित्रांनो, बघा गाडी ही निघून गेलेली, गाडी ऑन the way तुम्ही बघू शकता गाडीमध्ये शेळ्या वगैरे. टोटल एकसष्ट शेळींचं माप आहे मित्रांनो आणि उर्वरित पंचेचाळीस तुम्हाला लहान बच्चे, हे बघा बच्चे पंचेचाळीस बच्चे मित्रांनो. तुम्हाला बच्चांवर अंदाज लागून जाईल की गाडीमध्ये मित्रांनो ओल्या जनलेल्या म्हणजे ओल्या वेलेल्या शेळ्या, चालू वेलेल्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटेल. बघा गाडी निघून गेलेली ऑन the way. मागे तो मंगा दिसतोय बघा, मंगा बसलेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. बघा हे शेळ्या वगैरे मित्रांनो. <coughs> मागे तो एक माणूस कंपल्सरी शेळींवरती लक्ष ठेवायला लागत असतो, कारण की मित्रांनो हे शेळ्या बसायला नको पाहिजे, एखादी बसली त्याच्यावर कोणी पाय ठेवायला नको पाहिजे, म्हणून त्यासाठी मित्रांनो इथं माणूस लागतो म्हणजे लागतो. आता बघा हे आपण तुम्हाला बघायला भेटेल. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, अगोदर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. क्वालिटी एक नंबर सुपर क्वालिटी मित्रांनो संतोष अण्णा आगोने यांच्या गाडीमध्ये येत आहे, म्हणून घ्यायचं असलं तर लगेच संपर्क साधा. बघा तो मंगा कसा उभा आहे, एकही शेळी मित्रांनो बसू देत नाही मंगा. हे बघा जोपर्यंत हायवेला लागत नाही तोपर्यंत मित्रांनो दोन जण हे मागे उभे असतात. मग हायवेला लागले टॉप टॉप गाडी तेव्हा मग एक जण पुढे येऊन बसतो मित्रांनो, तोपर्यंत दोन जण मागे लागतात जोपर्यंत गाडी रस्त्याला लागत नाही व्यवस्थित चांगल्या रस्त्यावरती. आता पुढे बघा तुम्हाला अजून बच्चे बघायला भेटतील परत, ते पण बघून घ्या क्वालिटी बच्चांची. हे बघा मित्रांनो टोटल तुम्हाला हे बच्चे पंचेचाळीस बच्चे लहान दुधाचे घ्यायला भेटतील. जर कोणाला बच्चे लावून शेळ्या घ्यायचे असेल तसेही घ्या, फक्त बच्चे घ्यायचे तसेही घ्या. मोबाईल नंबर दिलेला आहे, उद्या या, उद्या गाडी येत आहे.